AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर महादेव औरंगपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथून दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर, जिल्हा साताराकडे कावड पायी दिंडीने प्रस्थान केले. ही यात्रा दरवर्षी चैत्र महिन्यात मोठ्या उत्साहात आयोजित केली जाते. कावडी मंडळाने पिंपळगाव खांड येथील मुळा नदीवर महाआरती करून ब्राह्मणवाडा, वडगाव, कांदळी, नागापूर, धामारी, शिक्रापूर, विठ्ठलवाडी, देवकरवाडी, भुलेश्वर, मोरगाव, सांगवी, बेलदार आदी ठिकाणांवरून मार्गक्रमण करत सात दिवसात श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथे आगमन केले. येथे एकादशीच्या मध्यरात्री पहिली जलधार अर्पण करून दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकादशीच्या उपवासानंतर बारशी आणि तेरशीच्या धारांनी महादेवाला अभिषेक करून यात्रेचा समारोप झाला. परतीच्या प्रवासात कावडी मंडळाने सोमेश्वर, जेजुरी, राजेवाडी, सणसवाडी, लोणी, धामणी, कुकडी आणि मुळा नदीवर महाआरत्या करत शेवटी सोळा एप्रिल रोजी श्री क्षेत्र ओंकारेश्वर महादेव मंदिरात आगमन केले. संध्याकाळी पारंपरिक वाद्याच्या गजरात कावड नाचवण्यात आली. शेवटी महाआरतीनंतर महाप्रसाद व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या यात्रेमध्ये तीन जिल्ह्यातून पाचशे किलोमीटरचा प्रवास करण्यात आला. संपूर्ण यात्रा हर हर महादेवच्या जयघोषात भक्तिभावाने व श्रमसाध्यपणे समाधानी वातावरणात पार पडली.
शिंगणापूर या ठिकाणी जाणारी दिंडी ही दरवर्षी आमच्याकडं मुक्कामाला येत असती, पण दोन वर्षापासून त्यांनी मुक्काम कॅन्सल करून आज दुपारीच या ठिकाणी येत आहेत. आणि त्यांचं विशेष म्हणजे माहेरचा अप्रूप आमच्या मॅडमला जास्त, म्हणून मॅडमने आज त्यांचा जास्त पाहुणचार करायचं ठरवलं. तरी या ठिकाणी मॅडमच्या वतीनं त्या दिंडीचा आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं दिंडीचा सन्मान या ठिकाणी होतोय. तेव्हा त्या दिंडीचे प्रमुख असतील त्यांचा सन्मान मॅडमच्या हस्ते करावा. तो सन्मान सरपंच मॅडम काय ना स्वातीताई स्वातीताई वाळुंज यांचा सन्मान आमच्या तालुक्याचे गट विकास अधिकारी वाळुंज मॅडम यांना मी विनंती करतो, आपण सरपंच मॅडमचा सन्मान करा.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.